महाराष्ट्राचा जेव्हा राजकीय इतिहास लिहिला जाईल तेव्हा त्या राजकीय इतिहासामध्ये दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुका या अत्यंत गैरमार्गाच्या निवडणुका होत्या किंवा या निवडणुका जिंकण्यासाठी महायुतीचे लोक, ज्याचे नेते देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार या तिघांनी महाराष्ट्राबरोबर किंवा महाराष्ट्राला ज्या पद्धतीनं फसवलं त्याची नोंद इतिहासामध्ये होईल. आणि मग या निवडणुका जिंकण्यासाठी या लोकांनी एवढ्या घोषणा केल्या, एवढ्या घोषणा केल्या की कुणी काहीही मागितलं किंवा नाही मागितलं तरी त्यांना ते देऊन टाकलं नाही. आमचं सरकार हे लोकांचं सरकार आहे, जनतेच्या हिताचं सरकार आहे आणि या राज्याच्या कल्याणासाठी आम्ही अशा प्रचंड स्वरूपामध्ये योजना जाहीर करतोय, अशी विधानं त्या निवडणुकीच्या काळामध्ये केली. म्हणजे सार्वजनिक जीवनामध्ये, जीवनामध्ये, राजकारणामध्ये, धर्मकारणामध्ये, अध्यात्मामध्ये, शिक्षणामध्ये, उद्योगामध्ये, या सगळ्या क्षेत्रामध्ये एक शिस्त नावाची चीज असते. अशी शिस्त ही शिस्त निवडणूक काळामध्ये या महायुतीच्या नेत्याकडे नव्हती. आणि जेव्हा या त्यांच्या भूलतापाला बळी पडून किंवा खोटं नाटं भानगड्या करून किंवा काही सेटिंग वगैरे महाराष्ट्रामध्ये करून हे सरकार सत्तेवर आल्यानंतर या सरकारला आता आर्थिक शिस्तीचे स्वप्न पडायला लागलेली आहेत किंवा या सरकारच्या तोंडून आता राज्याला आर्थिक शिस्त लागली पाहिजे अशा प्रकारची विधानं बाहेर यायला लागली आहेत. राज्याच्या आर्थिक शिस्तीची भाषा करणाऱ्या या महायुतींच्या नेत्याच्या तोंडाला निवडणुकीच्या काळामध्ये जर शिस्त नव्हती तर आता ती शिस्त कशी लागेल असा एक मोठा प्रश्न आता निर्माण झालेला आहे. आणि म्हणून निवडणूक काळामध्ये या सरकारनं जी जी आश्वासनं जनतेला दिलेली आहेत ती सर्व आश्वासनं पूर्ण केलीच पाहिजेत. राज्यात भले विरोधी पक्ष अत्यंत सबळ आणि सक्षम नसेल पण महाराष्ट्रातल्या तमाम सुजाण नागरिकांनी आता विरोधी पक्षाची भूमिका बजावण्याची वेळ आलेली आहे. ही वेळ का आली आहे, त्याची कारणं काय आहेत, हे सरकार कसं खोटं वागतंय, हे सरकार कसं लोकांची फसवणूक करतंय, या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय The Ringan live. मित्रांनो, अजूनही आपण जर आपलं हे लोकप्रिय चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. आपल्या सर्वांच्या आशीर्वादाची आम्हाला गरज आहे. निवडणुकीचा काळ जर आठवला ते राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, ते देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री आणि दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार, हे काय घोषणा करायची, काय भाषणं करायची. लोकांना असं वाटायचं की अरे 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 हे सरकार आम्हाला काय देत आहे, आमच्या सात पिढ्याचं कल्याण करताय, आमच्या घराचा उद्धार करताय, आमच्या लेकरा बाळांचं कल्याण करताय, आमच्या वृद्ध मंडळींची काळजी घेताय, आमच्या शेतकऱ्यांचं कल्याण करताय, असं सगळ्यांना वाटावं अशी वातावरण निर्मिती अगदी गोबेल्स नीतीनं, म्हणजे एखादी खोटी गोष्ट वारंवार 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 बोलून महाराष्ट्रामध्ये निर्माण या निवडणुकीच्या काळामध्ये या लोकांनी केलं. आणि आज हे लोक आर्थिक शिस्तीची गोष्ट करतात. येत्या दहा तारखेला म्हणजे सोमवारी महाराष्ट्र राज्याचा अर्थसंकल्प मांडला जाणार आहे आणि हा अर्थसंकल्प हा आर्थिक शिस्तीचा असेल असं सूचक विधान अर्थमंत्री आणि त्याच्या संबंधित लोक आता करताना दिसत आहेत. तुमचा अर्थसंकल्प काय असेल याची आम्हाला अगोदरच कल्पना आहे. तुमच्या तिजोरीमध्ये तुमच्या तिजोरीची किती ऐपत आहे याचीही जाणीव महाराष्ट्रातल्या अभ्यासकाला आहे. पण ते काही असलं तरी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला दिलेलं सात बारा कोरा करण्याचं जे वचन वचन आहे ते तुम्हाला आता पूर्ण करावं लागेल. महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्याच्या वतीने तुम्हाला सूचना करण्यात येते, तुम्हाला इशारा देण्यात येतोय की शेतकऱ्यांचा सात बारा कोरा झालाच पाहिजे आणि तशी तरतूद हे उद्याच्या तुमच्या अर्थसंकल्पामध्ये दिसली पाहिजे. ही अत्यंत प्रमुख आणि महत्त्वाची मागणी आहे, कारण तुम्ही राज्यातल्या शेतकऱ्याचा सातबारा कोरा करण्याचं वचन या राज्यातल्या जनतेला तुमच्या सरकारने दिलेलं आहे. हा एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. राज्यातल्या शेतकऱ्यांना पीक विमा अदा करण्याचा प्रश्नाचा संदर्भातलं आश्वासन तुम्ही राज्यातल्या जनतेला दिलेलं आहे. त्यामुळं ज्या ज्या जिल्ह्यात ज्या ज्या विभागामध्ये अद्याप दोन हजार तेवीस चोवीसचा पीक विमा मिळालेला नाही तो पीक विमा शेतकऱ्याला देणं हे बंधनकारक आहे. ती दिलेलं तुम्ही वचन आहे, त्या वचनाची पूर्तता झालीच पाहिजे, कुठल्याही किमतीमध्ये झाली पाहिजे, त्यामध्ये कसल्याही पद्धतीचे तडजोड असणार नाही. महाराष्ट्रातल्या आमच्या भगिनींना, ज्या तुम्ही लाडक्या भगिनी म्हणून त्यांचा गौरव करता, नाटक करता, खोटं बोलता, त्यांना एकवीसशे रुपये देण्याचं तुम्ही वचन दिलेलं आहे आणि एकवीसशे रुपये या मार्च पासून त्यांच्या खात्यावर पडलेच पाहिजेत, कारण तुम्ही ते दिलेलं वचन आहे की आमचं सरकार आल्यानंतर पहिल्याच बैठकीमध्ये आम्ही अशा पद्धतीचा निर्णय घेऊ. या घोषणा तुमच्या तोंडातल्या आहेत आणि तीच तुमची तोंडात सरकारमध्ये तुम्ही त्याचे प्रमुख म्हणून बसलेले आहात, उपप्रमुख म्हणून बसलेले आहात, तर तुमची ही जबाबदारी आहे की या राज्यातल्या सर्व लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये महिन्याला मिळालेच पाहिजे आणि पाठीमागचा तीन चार महिन्यातला जो काही बकाया आहे तो सुद्धा तातडीनं सर्व महिला भगिनींच्या खात्यावर आलाच पाहिजे. याकडे तुमचं लक्ष असलं पाहिजे. तुम्ही दिलेल्या प्रत्येक आश्वासनाचा पंचनामा आम्ही करणारच आहोत. वारंवार ही गोष्ट तुमच्या लक्षात आणून देणार आहोत की तुम्ही राज्यातल्या जनतेला काय वचनं दिलेली आहेत ती वचनं तुम्हाला पाळावीच लागतील. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला दिलेलं वचन हे पुत्राने बापाला दिलेलं वचन असतं आणि आपल्या बापाबरोबर, आपल्या अन्नदात्याबरोबर आपण गद्दारी करू नये किंवा या अन्नदात्याला, या आपल्या बापाला, या शेतकरी पित्याला राज्याच्या आर्थिक शिस्तीची भाषा आपण त्यांच्यासमोर मांडू नये किंवा सरकारच्या तिजोरीमध्ये पैसे नाहीत अशा प्रकारची गोष्टही आपण लोकांना सांगू नये. तुम्हाला काय करायचं ते करा, कर्ज घ्या, काय वाटेल ते करा, पण राज्यातल्या शेतकऱ्यांचा सातबारा हा कोरा झालाच पाहिजे. तो कोरा करणं ही तुमची नैतिक जबाबदारी आहे. महिलांच्या खात्यावर एकवीसशे रुपये आलेच पाहिजेत. त्या महिलांच्या खात्यावर एकवीसशे रुपये टाकण्याची जबाबदारी ही तुमची आहे, कारण या महिलांनी तुमच्यावर फार मोठा विश्वास टाकलाय असं तुम्ही तुमच्या तोंडानंच शंभर वेळा म्हटलेलं आहे. तेव्हा या राज्यातल्या महिला भगिनींची आणि या शेतकऱ्यांची तुम्ही त्यांना दिलेल्या आश्वासनाची पूर्तता ही तुमच्याकडून झालीच पाहिजे. राज्यामध्ये अनेक प्रश्न निर्माण होत आहेत, अनेक गोष्टी तुम्ही स्वतःहून सरकारच्या माध्यमातून घडवत आहात आणि मुख्य मुद्दा आहे तुम्ही जी जी आश्वासनं लोकांना दिली आहेत ही आश्वासनं पूर्ण करण्याचा जो मुख्य मुद्दा आहे हा कुठेतरी भरकटला जाईल, याच्याकडे कुठेतरी दुर्लक्ष होईल, हे मुद्देच पुढे येणार नाहीत अशी जरी आपली अपेक्षा असली तर या राज्यातले अभ्यासू मंडळी अजून जिवंत आहेत, ती काही अजून मेलेली नाहीत. किंवा जी जी मंडळी मीठ खातात त्यांना गेल्या चार महिन्यापूर्वी आपण काय बोललेलं आहे याची अजून पूर्णपणे जाण आहे, त्यांचं भान अजून जनतेचं गेलेलं नाही. त्यामुळं तुम्ही महाराष्ट्राच्या जनतेला अजिबात फसवण्याच्या भानगडीत राज्यातल्या सरकारने पडू नये ही महाराष्ट्रातल्या जनतेच्या वतीनं आणि शेतकऱ्याच्या वतीनं तुम्हाला एक सूचना आहे आणि या सूचनेचं पालन उद्याच्या अर्थसंकल्पामध्ये कुठल्याही किमतीमध्ये झालं पाहिजे. अजितदादा आपण ह्या हा अजितदादांचा शब्द आहे अशा पद्धतीची विधानं करत होता. तुम्ही तुमच्या शब्दाला जागा, तुम्ही तुमच्या जिभेला जागा, तुम्ही तुमच्या विवेकाला, सत्सद्विवेक बुद्धीला जागा आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला तुम्ही शेतकऱ्यांचं जेवढं म्हणून बकाया कर्ज आहे ते कर्ज उद्याच्या अर्थसंकल्पामध्ये ते मंजूर करण्याची तुमच्यावर पूर्णपणानं जबाबदारी आहे, नैतिक जबाबदारी आहे किंवा ते तुम्ही दिलेलं वचन आहे त्या वचनाची पूर्तता कुठल्याही किमतीमध्ये झाल्याच पाहिजे.
महिला आणि बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांनी असं सांगितलं किंवा त्यांनी अशा पद्धतीचं, आता यांच्या मंत्रिमंडळात, देवेंद्र फडणवीसांच्या मंत्रिमंडळात एकापेक्षा एक चमत्कारिक मंत्री आहेत. त्या मंत्र्यांचा चमत्कार एवढा आहे, अनेक जणांच्या अनेक भानगडी आहेत, त्या भानगडी आता आपल्याला काय सांगाव्यात. अहो, यांच्याच मंत्रिमंडळामध्ये जयकुमार गोरे नावाचा एखादा मंत्री जो ग्रामीण विकासाचा मंत्री आहे, ग्रामविकास खातं त्याच्याकडे आहे, तो जर स्वतःचे नागडे फोटो एखाद्या महिलेला जर व्हॉट्सअपवर पाठवत असेल तर महाराष्ट्राचं हे मंत्रिमंडळ कसं असेल, देवेंद्र फडणवीसांचं हे मंत्रिमंडळ कसं असेल याची कल्पना तुम्हाला येईलच. एकटे धनंजय मुंडे मंत्रिमंडळातून गेले म्हणून ते चालणार नाही. असे अनेक महाबाग ज्यांनी अडीच वर्षाच्या काळामध्ये हजारो कोटीची लपडी आणि हजारो कोटीच्या घोटाळे केलेले आहेत. धनंजय मुंडे कृषी मंत्री असताना तर पाच हजार कोटी रुपयेचा फार मोठा घोटाळा, कृषी घोटाळा त्यांच्या काळामध्ये झाल्याची चर्चा आहे. अंजली दमानिया यांनी तसे अनेक पुरावे हे राज्य सरकार समोर आणि राज्यासमोर मांडले आहेत, परंतु देवेंद्र फडणवीस नावाचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री अजिबात अशा आरोपाची दखल घेत नाहीत. जणू काही मी त्या गावचाच नाही अशा प्रकारची भूमिका सातत्याने त्यांची असते. मग ते जयकुमार गोरेचं प्रकरण असेल, माजी मंत्री तानाजी सावंत यांनी आपल्या आमदारकीच्या मंत्रिपदाच्या काळामध्ये राज्यामध्ये साफसफाईच्या ज्या सुविधा असतात हॉस्पिटल्समध्ये किंवा वैद्यकीय क्षेत्रामध्ये, त्यामध्ये एकतीसशे एक तीन हजार शंभर कोटी रुपयाचा मोठा घोटाळा केल्याची चर्चा त्यांच्याही बाबतीमध्ये आहे. अजित पवारांच्यावर तर एवढा मोठा घोटाळा होताच होता. म्हणजे अनेक घोटाळेबाजांना एकत्र करून अनेक घोटाळेबाजांचं हे जे सरकार आहे, या सरकारने आपण जनतेला काय आश्वासनं दिलेली आहेत याची जाणीव सुद्धा ठेवली पाहिजे. मी सांगत होतो आदिती तटकरे यांचं की त्या म्हणाल्यात की पाच वर्षामध्ये आमचं सरकार महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देईल. याचा अर्थ काय आहे मित्रांनो? याचा अर्थ आहे पाच वर्षामध्ये पुढच्या निवडणुकीच्या एकोणतीसच्या निवडणुकीच्या अगोदर दोन तीन महिने अशा पद्धतीने त्या महिलांच्या खात्यावर एकवीसशे रुपये टाकून पुन्हा एकदा महाराष्ट्रातल्या महिला भगिनींना फसवण्याचा डाव या सरकारच्या माध्यमातून आता समोर येतो आहे. किती खोटं बोलताय, तुमच्या बोलण्याला तुमच्या जिभेला काही हाडं आहेत की नाही? तुम्ही एवढं कसं वाचाळ वीर झालेले आहात की तुम्ही जनतेला असंच म्हटलं होतं का की आम्ही पुढच्या एकोणतीसच्या निवडणुकीच्या काळाच्या सहा महिने अगोदर आम्ही तुमच्या खात्यावर पैसे टाकू असं म्हटलं होतं का? महिलांना म्हटलेलं नव्हतं. तुम्ही त्यांना निवडणुकीच्या नंतर आमचं सरकार सत्तेवर आल्यानंतर आम्ही एकवीसशे रुपये देऊ असं म्हटलं होतं. याची जाणीव, याची जाण भान काही आदिती तटकरेला नाही. आणि आदिती तटकरेचाही नाविलाज आहे. आदिती तटकरेच्या तिजोरीमध्ये महिलांना देण्यासाठी पैसेच नाहीत. म्हणजे सरकारने आपली ऐपत नसताना आम्ही पुन्हा पूर्वपदावर येतो. आपली क्षमता नसताना, ऐपत नसताना राज्याच्या उत्पन्न, राज्याचा खर्च आणि विकास कामांसाठीची आर्थिक तरतूद या सगळ्या गोष्टीचा कसलाही अभ्यास न करता केवळ निवडून येण्यासाठी, केवळ पुन्हा सत्तेवर येण्यासाठी वाटेल तशा घोषणा सरकारने केलेल्या आहेत. आणि या घोषणा आता पूर्ण करा असं विचारतो आपण किंवा हातात जोडा घेऊन या सरकारला विचारतो, तेव्हा या सरकारचे उत्तर ऐकायला मिळत आहेत की राज्याला आता आर्थिक शिस्त लागली पाहिजे आणि राज्याच्या तिजोरीचा हे घेऊन, सल्ला घेऊन आपण पुढे काम करू. असं मग तिजोरीचा सल्ला तुम्ही पूर्वीच का घेतला नव्हता असाही प्रश्न आता तुमच्या सर्वांच्या समोर निर्माण होतोय. शेतकऱ्यांचं तुम्ही आता तातडीनं कर्ज जर माफ केलं नाही, शेतकऱ्यांना जर पीक विमा दिला नाही तर हे सर्व शेतकरी आता भविष्यामध्ये रस्त्यावर येतील आणि राज्याच्या या सरकारला, या शेतकऱ्याच्या रोषाला खूप मोठ्या प्रमाणामध्ये भविष्यात बळी पडावंच लागणार आहे. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नावर रोखठोक भाषा ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.